चला, आज बोलूया भारताच्या एक अत्यंत शक्तिशाली आणि वादग्रस्त कायद्याबद्दल. सुप्रीम कोर्टाने नुकताच UAPA अंतर्गत जामीन नाकारलाय. तर मग हा UAPA कायदा आहे तरी काय? आणि या सगळ्या वादाच्या मुळाशी आहे दहशतवादी कृत्य या शब्दाची व्यापक व्याख्या. पण मुळात हा कायदा कशासाठी होता आणि तो इतका व्यापक कसा बनला? चला जाणून घेऊया. तर UAPA कायदा आला एकोणीसशे सदुसष्टमध्ये देशाची अखंडता आणि सार्वभौमत्व टिकवण्यासाठी. महत्वाची गोष्ट म्हणजे तेव्हा या कायद्याचा दहशतवादाशी काहीही संबंध नव्हता. गेल्या काही दशकांमध्ये या कायद्यात अनेक महत्वाचे बदल झाले, ते पाहूया. पहिला मोठा बदल झाला दोन हजार चारमध्ये, जेव्हा दहशतवाद हा शब्द कायद्यात आला. पण कायद्याला खरी धार मिळाली ती दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्यानंतर. आता बघा, कायद्यात फक्त इतर कोणत्याही मार्गाने हे चार शब्द जोडले गेले. यामुळेच तपास यंत्रणांना अमर्याद अधिकार मिळतात असे टीकाकार म्हणतात. एवढंच नाही तर कोठडीचे नियमही बदलले. चार्जशीटशिवाय जास्त काळ अटकेत ठेवता येऊ लागलं. आणि जामीन मिळणं तर जवळजवळ अशक्यच झालं, कारण आरोप प्रथमदर्शनी खरे वाटल्यास जामीन नाकारला जातो. पुढे दोन हजार बारामध्ये UPA सरकारने कायद्याची व्याप्ती आणखी वाढवली. म्हणजे आता आर्थिक गुन्ह्यांनाही देशाच्या सुरक्षेसाठी धोका मानलं जाऊ लागलं. आणि सर्वात नवीन बदल म्हणजे दोन हजार एकोणीसचा, ज्यामुळे सरकार आता व्यक्तींनाही दहशतवादी ठरवू शकतं. ह्या सगळ्या बदलांमुळे हा कायदा आता खूप वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये वापरला जातोय. जसं की पत्रकार, विद्यार्थी, कार्यकर्ते यांच्यावरही आता UAPA लावला जातोय. यामुळे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो, देशाची सुरक्षा आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य ह्यातलं संतुलन कसं साधायचं?